आनंदी स्वामी पालखी महामार्गावरची स्वच्छता करून अतिक्रमण काढा, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांचे जालना महानगरपालिकेला निवेदन. जालना शहराचे आराध्य दैवत श्री आनंदी स्वामी महाराजांचा यात्रा उत्सव 10 जुलैपासून सुरू होत असून या काळात पालखी मिरवणुकीच्या दिवशी पालखी मार्गाची संपूर्ण स्वच्छता करावी, बंद असलेले पथदिवे सुरू करावेत, खड्डे बुजवावेत अशा मागणीचं निवेदन शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांनी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना दिनांक 3 जुलै रोजी बुधवारी दुपारी 4 वाजता दिले. सुपारकर म्हणाले, पालखी मार्गातील भाजी मंडई परिसरातील अतिक्रमण काढावे, परिसर स्वच्छ ठेवावा. यासोबतच माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नातून 33 घंटागाड्या व 2 ट्रॅक्टर मनपाला मिळाले होते. मात्र महानगरपालिका कोणतीही कारवाई करत नसल्याची प्रतिक्रिया सुपारकर यांनी यावेळी दिली. या निवेदनावर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर, ॲडव्होकेट राहुल गणेश सुपारकर, शिवसेना उपशहरप्रमुख अब्रीश हर्षद लाड, सागर मुळे, कैलास लिंगायत, भागवत तोर, शिवाजाज सुपारकर, संतोष निकम, सुरेश सुपारकर, योगेश लाड आदींची स्वाक्षरी आहे.
निवेदन दिलेलं आहे आज तुम्ही?
आज जालना महानगरपालिका या ठिकाणी जुना जालना परिसरातील हे सर्व भक्तमंडळ आता येत्या 10 तारखेला आनंदी स्वामी यात्रेचे सप्ताह बसत आहे आनंदी स्वामी महाराजाचा आणि 17 तारखेला आनंदी स्वामी महाराजाची पालखी आहे. त्या अनुषंगाने जालना शहरामध्ये स्वच्छता व लाईटच्या संदर्भात वारंवार सूचना केल्यानंतरही ते काम होत नाही, म्हणून आज साक्षात शिवसाहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्या अगोदरही माननीय माजी राज्यमंत्री माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी महाआयुक्तांची भेट घेऊन त्या ठिकाणी चर्चा केली की बाबा शहरात काय जे अडचणी असेल त्या तुम्ही पूर्ण करा. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबाच्या सहकार्याने माननीय माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर यांनी 33 घंटागाड्या आणि 2 ट्रॅक्टर नगरपालिकेला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि वारंवार सूचना केलं की जालन्यात कुठल्याही प्रकारची स्वच्छताची तक्रार नाही आली पाहिजे. सीओची त्यांनी आयुक्त साहेबांची त्यांनी भेट घेतली, त्या ठिकाणी सर्व गोष्टी चर्चा झाल्या, नळासंदर्भात, पाण्यासंदर्भात झाल्या असेल, लाईटासंदर्भात झाल्या, स्वच्छता संदर्भात झाल्या, पण अजूनही त्याच्यावर कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया नगरपालिकाकडून दिसत नाही. आणि येणाऱ्या काही दिवसात जालना शहरामध्ये पालखी मार्ग हा पूर्ण रूट क्लिअर झाला पाहिजे. आणि दुसरा विषय असा आहे की शेगावची पालखी जालना जिल्ह्यात येत आहे आषाढीनंतर, तर त्या पालखीचं पण 2 दिवस जालना शहरात वास्तव्य असतं, तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही पालखीचे संपूर्ण रूट स्वच्छता करण्यात यावे या भावनेतून आणि नागरिकांना कुठला त्रास होऊ नये दर्शनाला कुठली अडचण येऊ नये, लाईट व्यवस्थित राहावे म्हणून आम्ही माननीय आयुक्त साहेबांनी यांना भेट घेऊन आज त्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. सदरील कारवाई त्यांनी तात्काळ विभागाला कळविण्यात आली आणि आदेश दिले की बाबा लवकरात लवकर लाईट फिट करावे.
यासाठी उल्लेख केलेला म्हणतो तुम्ही आषाढी मार्गावरती अतिक्रमण काढा म्हणून बाजू.
अतिक्रमण म्हणजे ज्या ठिकाणून पालखीचं हे होतं, प्रस्थान होतं, अशा ठिकाणी काही ठिकाणी दुकानं आहेत, काही ठिकाणी शेड आहेत, काही ठिकाणी गाड्या उभ्या राहतात आणि ते सर्व रूट क्लिअर करावं. भाजी मंडी आहे, भाजी मंडीत प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी ते भाजी वगैरे टाकलेली राहते रोडवर. त्या ठिकाणी व्यवसाय करणारे लोक आहे, ते काय करतात, जागेवरच ते कचरा टाकून देतात आणि पालखीला त्याच्या अनुषंगाने फार त्रास होतो.
काय नाव आपलं?
गणेश रावसाहेब सुपारकर.